ए कंचना, कंचना नाही का ती पक्का मोठा गोल गोल.
ए आई शप्पथ, बाई दिसायला लागले बाई.
नाही, चमकी घालतो का?
झाला आता झाला.
मला बोलले नाही तर.
याला पण एक गाडीत.
भैया करतो का?
कर ना एकदा काहीतरी कर.
हे शेंडी बांधतो का शेंडी?
करीत ना.
आला जाम भारी होईल.
मोठी गंमत.
रील साडी आपण काय पण करू शकतो.
रबड आहे. हा? हो मग.
आईला केस पण नाही तेवढं.
केस नाही रे, केस नाही.
तू मोबाईल नाही बघ. आलेली आहे आपली. तरी बघा, साडी वगैरे पूर्ण घातली. आता आता मेकअप करू. मेकअप बघा, बाहेरून बोलवले मेकअप करायला.
पार्लर.
पार्लर वाली.
हे फाउंडेशन म्हणला ना थोडा. बाय ना बस घर.
तर मित्रांनो, हे बघा, साडी वगैरे घातली बघा. हे काय मम्मी?
गळ्यातली.
गळ्यातला काय काय म्हणतात त्याला?
मंगळसूत्र.
मंगळसूत्र आहे. माझा आता लग्न होईल असं वाटतं मला. मम्मी हसायला लागली.
जावई येईल आम्हाला, जावई आता.
मम्मी हसायला लागली आता मला. तर आता रील्स वगैरे करू आपण. बघा, लिपस्टिक बिस्टिक सगळा एकदम साडी वगैरे घालून झालेली आहे. कोण आहे मी?
पोरगी आहे माझी पोरगी.
चला माहिती. एक, दोन, तीन, चार.
हे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये खूप मज्जा येणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता आम्ही करणार आहोत रील्स, तर रील्स जाम भारी होणार आहे. आणि काय करणार आहेत आपण आज?
रील्स आणि साडी घालणार आहेस.
मी साडी घालणार आहे. तर ब्लॉग भाई खूप मजा येणार आहे. बघा, एक मुलगा असं साडी घालतोय कायला रीलसाठी. तर आता मम्मी मला साडी वगैरे घालेल, तर रेडी आहे. आता मम्मी मला साडी घालते. तरी बघा, ही साडी आहे. तर एक नंबर मम्मी असते जाम. तर रील्सला बघू, खूप मजा येणार आहे आज रील्स करायला. तर मम्मी आता पार्लरवाली आहे आज माझी, पूर्णपैकी एकदम मेकअप बिकअप करायला. बघा कसं एक नंबर. बघा कसं वाटेल ना?
मस्त, आता मस्त म्हणजे मस्त, आता मोठी.
मित्रांनो, आता आपण साडी घालायला स्टार्ट करू. तरी बघा, आता मम्मी मला साडी घालते. आजची रील सगळ्यात भारी होणार आहे. ए आडवी घे.
पर्पल घालायचा ना.
आजची रील मित्रांनो जाम भारी होणार आहे, एकदम भारी, जाम भारी. बघा, तिला लागलं 16वं साल, ही पोर कशी मटक चाल, त्या गाण्यावर आपण करणार आहोत. आणि एक वाटाण्याचा गोलदाणा. तू तुझ्यात
ती पास कर का नंतर.
मग ते पिन आणला.
बघा साडी कशी घालते मम्मी.
असं पकड.
पत्या इकडे.
तूच पकड ना.
तिकडे तर नाही तर पत्याकडे द्या अंड्या मोबाईल.
हा, पता की.
पत्या मोबाईल घे ना, शूट करता. तू काय नको नको, पत्याकडे दे. नीट घे.
ए, तू स्नॅप टाकतो काय? स्टोरी टाक अंडर.
नाही रे.
सायकला बोलताना टाक. घे मम्मी, मला साडी घाल, साडी घाल नाही का?
एकदम एकदम नीट. या दाखव.
काही चालत नाही का बस?
या काय मम्मी?
मी रे या साडीच्या.
आल्या मिऱ्या बिऱ्या काय मिऱ्या काय होतात? आई शपथ. ई ई.
साडी आमची नवरी तयार.
अरे ये जाम बेकार आहे कसा
नवरी.
वाटाण्याचा आलेली आहे आपली. तरी बघा, साडी वगैरे पूर्ण घातली. आता आता मेकअप करू. मेकअप बघा, बाहेरून बोलवले मेकअप करायला.
पार्लर मध्ये.
पार्लर वाली.
हे फाउंडेशन म्हणला ना थोडा. बाय ना, बस घर होईल.
गरम व्हायला लागले यार. पॅन लाव.
हे केस ओढ ना थोडे.
बस कर. पॅन लाव, पॅन लाव. गरम.
पका ताप.
पार्लर
पका तापून ठेव.
साडी घेतला ते साडी.
टिकली विकली हो का?
सगळा सगळा.
उई, मोठा टिकला लाव ना होता.
नथ घालतो का?
पका मोठा असतो तो.
गॉगल बिगल लावतो ना तो गॉगल दे.
ए, गॉगल बिगल लाव.
मोठा शो करायला
यो बघा, जरा आता यो गॉगल बिगल लावा असा चमिया.
साडी मध्ये जाम भरली
थोडी लिपस्टिक लावतो.
लिपस्टिक पण लाव. अरे हो, लाव. लिपस्टिक लिपस्टिक पण लाव.
थोडी गंमत आहे.
झाला का?
हात मार जरा तुझा.
हे काय लावलंय?
केस बीस केस बीस वरती.
पुस ना थोडं.
हा? वाटाण्याचा गोलदादा जेवू नको टनाटन.
आलं नको गेला भेटू.
हे काय रे? तर मित्रांनो, मला टिकली लावून घेऊ. टिकली.
टिकली मोठी पाहिजे का रे अजून?
टिकली अजून मोठी पाहिजे का टिकली?
वरती लावून ते अजून थोडी दिसत नाही.
घे.
मग त्याच्यापेक्षा कुंकूच लावू ना काढू.
हा, पक्का मोठा लावा होता.
हा?
नको कुंकू राहू दे.
एक कंचना, कंचना नाही का ती, पक्का मोठा गोल गोल.
ए आई शप्पथ, बाई दिसायला लागले बाई.
नाही, चमकी घालतो का? नाक.
झाला आता, झाला.
मला बोलले नाही तर.
याला नाही गाडीत.
मग या करतो का?
कर ना एकदा, काय कर.
हे शेंडी बांधतो का शेंडी?
करीत ना.
आला जाम भारी होईल.
मोठी गंमत थांब.
रिअल साडी आपण काय पण करू शकतो.
थांब रे, इथं रबड आहे.
हा, शेंडी.
लिपस्टिक पण लावली का?
शेंडी.
तुम्ही कराल.
लिपस्टिक लाव ना, लिपस्टिक.
लिपस्टिक पण.
मग लाव ना मग. बाई कशी दिसेल?
नको आहे ना.
वाटाण्याचा गोलरा पद्या.
प्रेम असं पकड जरा.
नीता.
अरे प्रेम नाही.
नवरी नवरी नाच, नवरी तयार झाली. दे पती इकडं.
हम्म.
याच्यात काय पाणी घेतलं.
हो मग.
आईला केस पण नाही तेवढं.
केस नाही रे, केस नाही तुला.
तू मोबाईल नाही बघ.
केस नाही बोलू.
ब्लॉक पण आहे काय?
बघ, काय काय.
अरे
ए यार, ए मी मलाच ओळखत नाही कोणी, वेगळाच दिसतो. मम्मी असते बघा किती जाम हसू आलाय मम्मीला.
मम्मीला असा झालाय सगळा खेळ.
तर मित्रांनो, याने लिपस्टिक पण लावली.
Light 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 light.
Light light.
अरे बाबा, तुझी नाद बघेल.
बस बस.
थांब ना जरा, व्यवस्थित. थांब मग आता गल्यात
ओके. इकडे बघ.
या बाबा, ला, ये वेगळा दिसतोय.
इकडं.
हो, बाबा आलाय. बाबा बघून असतोय. बाबा कसा दिसतोय बाबा मी?
हो, चांगला दिसतो.
तर मित्रांनो, हे बघा, साडी वगैरे घातली बघा. हे काय मम्मी?
गळ्यातली.
गळ्यातला काय काय म्हणतात त्याला?
मंगळसूत्र.
मंगळसूत्र.
मंगळसूत्र आहे. माझा आता लग्न होईल असं वाटतं मला. मम्मी हसायला लागली.
जावई येईल आम्हाला, जावई आता.
मम्मी हसायला लागली आता मला. तर आता रील्स वगैरे करू आपण. बघा, लिपस्टिक बिस्टिक सगळा एकदम साडी वगैरे घालून झालेली आहे. कोण आहे मी?
पोरगी आहे माझी पोरगी.
चला माहिती.
मम्मी हसायला लागली. तर चला, अंड्या बिंड्या आल्या आपला रील्स बनवण्यासाठी. साईडला नाचतील ते, आपण मध्ये राहू, नाही तर नितान आणि बघा आता पल्ले लाज लाजायला लागली डायरेक्ट.
क्यूट दिसतो हा खूप. मित्रा, खूप क्यूट दिसतो.
तर चला ना, आता आपण रील्स बनवायला थोड्या वेळा स्टार्ट करू. तर हे बघा, पब्लिक आपली जमलेली आहे. तर हे आपल्या जोडला नाचणार आहेत, एकदम मजा येईल. इथं बघा, नितान आणि मम्मी पण उभे आहेत. मम्मी हसून दमली जाम.
खोकल्यास यायला लागलं मला, हसून दमली नाही आता.
आता इथं रील बनवू आपण मस्त वेगळी.
1, 2, 3, स्टार्ट.
मित्रांनो, आता आपली एक रील बनवून झालेली आहे. तर आता दुसरी रील स्टार्ट करतोय बनवायला. तर बघा, आता दुसरी रील पण कशी बनवतो, एक नंबर बघा. मित्रांनो, आता मम्मी रील कशी बनवायची सांगते आम्हाला.
ते पोरी नाचत होते तशा.
ऍक्शन सांगू कशी कर.
नाही, नाही, नाही. तुम्ही तसं नका करू. मिठून फक्त असं असं करायचं, नखरेवाली पोरं असं असं करायचा, मग तुम्ही असं असं करायचा.
हे बघ, असा डोका रेखा खाली, डोका खाली, नॉर्मल असा, हे असा असा करा.
हा.
लागला हिला सोला.
ना, मिठू फक्त असंच करत राहील, असं असं.
हा, स्टार्टिंगला नंतर शेवटला उठून नाचा. नंतर उठून नाचा.
डोक्यावर घ्यायची का?
डोक्यावर नॉर्मल घे ना असा. नाही, असा कसं म्हणजे
ते दोघा इथं, दोघा दोघं डोक्यावर आहे, मागं उभं राहा.
हा, बाकीचं मागे राहा ना तू.
बाकीचे सोलावा सांगायचं करा कोणतरी.
तू असंच कर फक्त, तू असंच.
अरे सोलावा म्हणजे बा असं नको घेऊ का?
हा?
या नको ना.
असं नाही तू चालावा.
असं असं जीवन करते ते. वाटाण्याची झाली का?
पदर घे ना डोक्यावर. डोक्यावर घे ना.
मग ते ते हलल ना का?
डोक्यावर भारी दिसेल. नंतर काढ. नंतर काढेल ना लगेच.
असं रे तुम्ही.
हा, नको.
आपण दोन प्रकारच्या करू, चल. दोन प्रकारच्या करू.
चोमूला पण घे.
थांब रे जरा. पोर कशी मोठं करायचं झालं, ते दाखवायचे तुम्हाला चौकात एकदा ना असं असं करायचे.
ए तुम्ही दोघं थोडं जवळ या. हा बस. हा थोडं असं हो. हा बस.
थांब, चल.
ए थोडं जवळ ये. हा बस, थोडं असं हो.
तू चालू कर संगीत गाणी. लास्ट काय व्हिडिओ.
नाही, सरळ जे इकडे चालत तिकडे नको जात.
एक सरळ चालत जा हे.
तुझं पदर घेऊ का?
लात मार इकडं.
पदर घेऊ का?
हा. एक असं कर रे ना. हा. एक, दोन, तीन. थांब, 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 थांब. एक, दोन, तीन. या एक दोनच पावला चालू का? एक, दोन, तीन.
तो सगळ्यात लेट लेट घेतो ऍक्शन, सगळ्यात लेट.
अरे तो इकडे बघतो समोर.
एक, दोन, तीन. उभा राह, उभा राह.
यांच्या बघा.
हा काय लाजतो बाई सारखा. बघ, आज डायरेक्ट बाई बनलोय. आला लागला रडाला, लागला रडाला.
हे बघा, आला, लागला रडायला. इकडे बघ, इकडे बघ. हे बघा आमची बाई. ए, चड्डी काढली याची. जाशील का इष्ट माझं काय? ए, काढली. इज्जत, इज्जत गेली, इज्जत. मी कशाला, मी नाही करणार डिलीट. ब्लॉग मधला कंटेंट आहे माझा कंटेंट. ए आवडला. ए, टिंगल टिंगल लागला अंड्याच्या. त्याला पकडायला गेला नाही, त्यात लागला. इंस्टावर लाईव्ह गेला, दाखव रे. इंस्टावर लाईव्ह दाखव. अजून एक कुत्रा पण नाही आला नाही इंस्टावर लाईव्ह गेला. इंस्टावर कोण नाही तुला वलकत. याची बघा मस्ती चालू झाली.
बाबा झाली.
झाली झाली झाली. भांडणं आली, भांडणं आली, भांडणं आली. ए. बघा इथं किती पब्लिक आहे. बाबा चाललाय आमचा जेवण, आता जेवण झाला. रील्स वगैरे बनवून झालेली आहे आता. तर आपल्या रील्स बनवले ते तुम्हाला दाखवतो मी. तरी बघा, आवाज कर ना चालू. तरी बघा, तरी बघा, पहिली रील आपली, फर्स्ट रील.
लगेच पहिले रील टाक, नंतर होता का?
मित्रांनो, ही दुसरी रील. मित्रांनो, रील्स बनवण्याच्या गडबडीमध्ये माझी तुम्हाला इंस्टाग्राम IDच सांगायची राहिली. तर माझी इंस्टाग्राम ID आहे, वरती दिसत असेल तुम्हाला, आयकॉनिक्स मिठू. तर त्या IDला आपल्या जाऊन फॉलो करा आणि तिथे तुम्हाला रील्ससुद्धा बघायला भेटतील आपल्या दोन्ही. तर खूप छान रील्स आहेत, तर बघा तिथे जाऊन नक्कीच आणि यूट्यूबला आपल्या सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता एवढ्यात रील्स वगैरे करून झालेली आहे आपली. तर आता फ्रेश वगैरे झालो आणि मम्मी नाही तर मी बसलोय. तर आजचा ब्लॉग इथे एंड करू. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत बाय. तर मम्मी, कशी वाटली रील तुला?
एकदम मस्त वाटली आणि याच्या पुढे अजून चांगली करायचा प्रयत्न करू.
तर सपोर्ट करा आपल्या चॅनलला आणि काय करा?
सबस्क्राईब करा.
अजून पुढे?
लाईक करा.
अजून?
बेल आयकॉन क्लिक करा.
बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करू. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Pretty lies, look me in the face, tell me that you love me, even if it's